आपण याच्यामध्ये जमिनीची कुठली अट न ठेवता सर्व शेतकरी याला पात्र केले. 1.5 लाखापर्यंतची जी कर्ज होती थकीत ही पूर्णपणे आपण त्या ठिकाणी रद्द केली आणि ते पैसे सरकारच्या वतीनं जमा करण्याचा निर्णय केला. 36 लाख पेक्षा जास्त शेतकरी यांचा सातबारा पूर्णपणे कोरा होणार आहे. 5 लाख शेतकरी असे आहेत, त्यातले 3 लाख तर असे शेतकरी आहेत की ज्यांनी 10,000 रुपये, 20,000 रुपये, 30,000 रुपये भरले तरीही 1.5 लाख रुपये सरकारचे मिळून त्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. जवळजवळ लाख 1.5 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांचं कर्ज हे फार मोठं आहे आणि त्यांना देखील 1.5 लाखाचा फायदा आम्ही निश्चित देणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. तब्बल 34,000 कोटी रुपयांची सरसकट कर्जमाफी राज्य शासनाने जाहीर केली आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आणि नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचं काय? तसेच ही कर्जमाफी 1.5 लाखापर्यंत आहे, परंतु 1.5 लाखावरील कर्ज असेल तर त्या शेतकऱ्यांचं काय? आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी आहे या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री devendra fadnavis यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला सविस्तर माहिती जाणून घेऊया.
maharashtra मध्ये 45 ते 50% लोक हे शेतीच्या क्षेत्रामध्ये, कृषीच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि तिथनं रोजगार प्राप्त करतात. कृषीच्या कर्जाची रचना आपण अशा प्रकारे केली आहे की त्याच्यामध्ये इंटरेस्ट सबव्हेन्शन आहे आणि सामान्य शेतकऱ्याला सावकाराकडे जावं लागू नये. पूर्वी हातउसने पैसे घ्यायची व्यवस्था होती, त्याच्याऐवजी संस्थेतनंच पैसे मिळावेत, बँकांमधनं, आपल्या विविध कार्यकारी सोसायट्यांमधनं, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली. पण या व्यवस्थेच्या जे बाहेर गेले त्यांना सावकाराकडे जाणं किंवा आपल्या जमिनी गहाण टाकणं अशा प्रकारचेच पर्याय उरल्यामुळे आपण राज्य सरकारच्या वतीनं हा निर्णय केला. खूप मोठ्या प्रमाणात ती मागणी होत होती, काही आंदोलनं देखील झाले, पण राज्य सरकारने पहिल्या दिवशीपासून सांगितलं होतं की आम्ही निश्चितपणे कर्जमाफीच्या बाजूचे आहोत, ती केवळ कधी केली पाहिजे याबद्दलची आमची काही मतं आहेत. आणि आज ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह ग्रोथमध्ये आलो, 12.5% पॉझिटिव्ह ग्रोथ झाली, त्यावेळी आपण कर्जमाफीचा निर्णय घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना घोषित केली, ज्या योजनेच्या अंतर्गत देशातली एक प्रकारची सगळ्यात मोठी ही कर्जमाफीची योजना आपण जाहीर केलेली आहे. आपण जर बघितलं तर यापूर्वी आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, पंजाब असेल, कोणीही एवढी मोठी योजना केली नाही. पंजाबची योजना 10,000 कोटीची, कर्नाटकची 8,000 कोटीची, तेलंगणाची 10,000 कोटीची, आंध्रची 15,000 कोटीची आणि maharashtraची योजना ही 34,000 कोटी रुपयाची योजना आपण जाहीर केली आहे. या योजनेच्या अंतर्गत जे विविध थकीत शेतकरी आहेत अनेक वर्षापासनं, या सगळ्यांना आपण कर्जमाफी देण्याचा निर्णय केला. त्याच्यामध्ये काही अटी आपण टाकल्या. पहिल्यांदा तर ही कर्जमाफी आपण सरसकट केली, म्हणजे जमिनीची कुठली मर्यादा त्याला ठेवली नाही. अल्पभूधारक असं पहिल्यांदा आपण म्हटलं होतं, पण त्यानंतर शेतकऱ्यांकडनं मागणी आल्यानंतर आपण याच्यामध्ये जमिनीची कुठली अट न ठेवता सर्व शेतकरी याला पात्र केले. 1.5 लाखापर्यंतची जी कर्ज होती थकीत, ही पूर्णपणे आपण त्या ठिकाणी रद्द केली आणि ते पैसे सरकारच्या वतीनं जमा करण्याचा निर्णय केला. याच्यामध्ये जवळजवळ 36 लाख पेक्षा जास्त शेतकरी यांचा सातबारा पूर्णपणे कोरा होणार आहे. त्या व्यतिरिक्त अजून जवळजवळ 5 लाख शेतकरी असे आहेत, त्यातले 3 लाख तर असे शेतकरी आहेत की ज्यांनी 10,000 रुपये, 20,000 रुपये, 30,000 रुपये भरले तरीही 1.5 लाख रुपये सरकारचे मिळून त्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. आणि 5-5.5 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांना फार जास्त पैसे भरावे लागणार नाहीत आणि या 1.5 लाख रुपयामुळे वन टाइम सेटलमेंटच्या माध्यमातून त्यांचाही सातबारा कोरा होणार आहे. जवळजवळ लाख 1.5 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांचं कर्ज हे फार मोठं आहे आणि त्यांना देखील 1.5 लाखाचा फायदा आम्ही निश्चित देणार आहोत, पण त्यांना उर्वरित कर्जाची तजवीज ही करावी लागेल. आणि या माध्यमातून 40 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना थेट या योजनेचा फायदा घेऊन आपलं सातबारा कोरा करता येईल. त्यानंतर ज्यांनी आपल्या कर्जाचं पुनर्गठन केलं आहे त्यांना देखील याच्यामध्ये आपण धरलेलं आहे, पण काही पुनर्गठित आणि चालू कर्ज नियमित भरणारे आहेत त्यांच्याकरता देखील आपण थोडी वेगळी योजना तयार केलेली आहे. आणि यासोबत जे दरवर्षी नित्य नियमाने कर्ज भरतात अशा प्रकारच्या शेतकऱ्यांचा देखील आपण विचार केला आहे. खरं म्हणजे ज्यावेळी मी विधानसभेत बोललो होतो त्याच वेळेस सांगितलं होतं की नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला असं वाटू नये की आपण नियमित भरलं हे योग्य झालं नाही आणि म्हणून त्यालाही आम्ही काही ना काही योजना देऊ. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की गेल्या 2 वर्षामध्ये आणि पुढच्या 3 वर्षामध्ये जो पैसा आम्ही शेती क्षेत्रावर खर्च करणार आहोत, हा माझा दावा आहे की गेल्या 50 वर्षात कधीही एवढा पैसा शेतीच्या क्षेत्रावर कुठल्याही सरकारने खर्च केलेला नाही, तो आम्ही निश्चित खर्च करू आणि शेतीचं क्षेत्र अधिक सस्टेनेबल कसं होईल हा प्रयत्न आम्ही करू. आज या निमित्तानेच ही कर्जमाफी घोषित झाल्यानंतर खूप शंका कुशंका लोकांच्या मनामध्ये आहेत, त्या साहजिक देखील आहेत आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की आपण या शंकांचं समाधान करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून करू.